उपमा कसा बनवायचा? खूप वेळा उपमा खूप जास्त कोरडा झाला की तो खाताना घशामध्ये अडकल्यासारखा होतो. अशा पद्धतीचा उपमा होऊ नये यासाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आणि अतिशय मऊसूत असा उपमा कसा बनवायचा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे एका कढाईमध्ये आपण 1.5 वाटी इतका रवा घेतलेला आहे. हा रवा आधीच गाळून घ्यायचा आणि नंतरच याचा उपमा आपल्याला बनवायचा आहे. रवा गाळून घेतल्यानंतर हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शक्यतोवर रवा थोडासा जाडसरच घ्या, यामुळे हा उपमा छान असा मऊसूत तयार होतो. बारीकसर रवा उपमा बनवण्यासाठी वापरायचा नाही. अगदी थोडंसं यामध्ये तेल टाकायचं आणि छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा. रवा भाजत असताना गॅसची पावर थोडीशी कमी ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच हा रवा भाजून घ्यायचा. बघू शकता आपला रवा छान असा भाजून झाला आहे. रवा जर व्यवस्थित भाजला गेला नाही तर उपमा फार जास्त चिकट होतो, यामुळे रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. भाजलेला रवा एका प्लेटमध्ये मी काढलेला आहे. आता त्याच कढईमध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि मुठ्ठी भरून इतके शेंगदाणे यामध्ये टाकलेले आहेत. हे शेंगदाणे छान असे तेलामध्ये टाकून तळसून घ्यायचे. शेंगदाणे साल तडकेपर्यंत आपल्याला या तेलामध्ये तळसून घ्यायचे आणि नंतरच काढून घ्यायचे आहे. तेल छान असं गरमच आहे. यामध्ये आपण सर्वात आधी अगदी थोडीशी मोहरी टाकलेली आहे. ही मोहरी छान अशी या तेलावरती तळसून घ्यायची. मोहरी अशी छान अशी तळसली की यामध्ये अर्धा चमचा इतके जिरे टाकायचे. जिरेसुद्धा छान असे तळसले की यामध्ये कढीपत्त्याची 7 ते 8 पानं टाकून घ्यायची. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅसच्या दुसऱ्या शेगडीवरती मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं नाही. आता याच कढाईमध्ये आपण पाणी टाकून गरम करून घेणार आहोत. जर तुम्हाला फार जास्त घाई असेल तर दुसऱ्या साईडने तुम्ही गरम पाणीसुद्धा ठेवू शकता. कांदा आणि हिरवी मिरचीसुद्धा या तेलामध्ये छान अशी तळसल्या गेली आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी आपण हळद टाकून घेऊया.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण इथे 1.5 वाटी रवा वापरला आहे. यासाठी आपल्याला 3 वाटी इतकं पाणी वापरायचं आहे. म्हणजे रव्याच्या 2 प्रमाणामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे. हे पाणी टाकल्यानंतर या पाण्याला छान अशी उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. पाण्याला छान अशी उकळी आली आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये भाजून घेतलेला रवा टाकून घ्यायचा आहे. रवा टाकण्याच्या अगोदर गॅसची पावर अतिशय कमी करायची आणि नंतरच रवा यामध्ये टाकायचा आहे. रवा टाकल्यानंतर हा रवा छान असा या पाण्यामध्ये फुलून वर येतो. आता हा रवा या पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. बघू शकता अजिबातही घशामध्ये अशा पद्धतीचा उपमा अडकल्यासारखा होत नाही आणि अतिशय मऊसूत असा हा उपमा तयार होतो. जेव्हा आपण मुलांना फार जास्त मोकळा उपमा देतो तेव्हा तो थंड झाल्यानंतर घशामध्ये अडकल्यासारखा होतो. पण अशा पद्धतीचा उपमा जेव्हा तुम्ही मुलांना डब्यामध्ये देता तेव्हा हा उपमा अजिबातही घशामध्ये अडकल्यासारखा होत नाही आणि मुलं आवडीने खातात. अगदी थोडीशी या उपम्याला वाफ काढून घेऊया. 2 मिनटं झालेली आहेत आणि गॅससुद्धा बंद केलेला आहे. आता हा एकदा उपमा छान असा मिक्स करून घेऊया. हा उपमा आता डब्यावर देण्यासाठी पूर्णपणे रेडी आहे. मुलांना सोमवार ते शुक्रवारपर्यंत भाजीपोळी ही डब्यामध्ये द्यावी लागते आणि शनिवारीच फक्त त्यांना नाश्ता द्यायचा असतो. यासाठी मी हा उपमा तयार केला आहे. तळून घेतलेले शेंगदाणेसुद्धा यामध्ये टाकलेले आहे आणि अगदी थोडीशी कोशिंबीर टाकलेली आहे. थोडा वेळानंतर हा उपमा आणखी घट्ट असा होतो आणि मोकळा होतो. तयार झाला आहे आपला उपमा. हा उपमा तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.